नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला एक देवीचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. रूप सुंदर सुंदर. बोल भवानी की जय. रूप सुंदर सुंदर, रूप सुंदर सुंदर, रूप सुंदर सुंदर, ध्याती योगी दिगंबर, ध्याती योगी दिगंबर. रूप सुंदर सुंदर, रूप सुंदर सुंदर, रूप सुंदर सुंदर, ध्याती योगी दिगंबर, ध्याती योगी दिगंबर. दिसे मळवट चांगला, दिसे मळवट चांगला, दिसे मळवट चांगला, मुखी तांबूल रंगला, मुखी तांबूल रंगला. रत्नजडित सिंहासनी, रत्नजडित सिंहासनी, रत्नजडित सिंहासनी, शोभे सह्याद्री वासिनी, शोभे सह्याद्री वासिनी. साडी नेसली पिवळी, साडी नेसली पिवळी, साडी नेसली पिवळी, माय मनाची कवळी, माय मनाची कवळी. चार कडवे झाले. <clears throat> पाचवं कडवं आता. नाना रत्न अलंकार, नाना रत्न अलंकार, नाना रत्न अलंकार, अंगी सर्व अधिकार, अंगी सर्व अधिकार. गोठ पाटल्या बांगड्या, गोठ पाटल्या बांगड्या, गोठ पाटल्या बांगड्या, कानी मोत्याच्या बुगड्या, कानी मोत्याच्या बुगड्या. शिरी मोगऱ्याच्या कळ्या, शिरी मोगऱ्याच्या कळ्या, शिरी मोगऱ्याच्या कळ्या, पायी पैंजण साखळ्या, पायी पैंजण साखळ्या. विष्णुदास मन व्यापिनी, विष्णुदास मन व्यापिनी, विष्णुदास मन व्यापिनी, भेट द्यावी नारायणी, भेट द्यावी नारायणी. दिसे मळवट चांगला, दिसे मळवट चांगला, दिसे मळवट चांगला, मुखी तांबूल रंगला, मुखी तांबूल रंगला, मुखी तांबूल रंगला. बाळी मळवट लेओनी अंबा आली हो भजनी, बाळी मळवट लेओनी अंबा आली हो भजनी, अंबा आली हो भजनी, अंबा आली हो भजनी, बाळी मळवट लेओनी अंबा आली हो भजनी. बोल भवानी की जय. मैत्रिणीनो, हे भवानी मातेचं सुंदर वर्णन असलेलं, दागदागिने घातले, साडी नेसली, चोळी घेतली, तर सगळं हे सुंदर वर्णन असलेलं भजन <clears throat> खूपच सुंदर आहे, अर्थपूर्ण भजन आहे भवानी मातेचं, देवीचं. तर तुम्हाला जर आवडलं असेल तर याचे लिरिक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत, ते लिहून घ्या आणि <clears throat> तुम्हाला आवडलं तर या भजनाला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. धन्यवाद.